जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात विविध सुविधा उपलब्ध करण्याबाबत नंदुरबार जिल्हा आदिवासी महासंघातर्फे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार जिल्हाचे अधिष्ठाता संजय राठोड यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून सुमारे 60 ते 70% लोक हे दारिद्र्य रेषा खालील असून, खाजगी वैद्यकीय सेवा अतिशय महागडी असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना ती परवडणारी नाही. त्यामुळे जिल्हा रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शिवाय पर्याय नसून, वास्तविक नंदुरबारला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा मूळ उद्देश जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणे, सर्व आजारांची तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा मिळणे, बालमृत्यू माता मृत्यूचे प्रमाण कमी करणे, सिकलसेल रुग्णांना तात्काळ व योग्य उपचार मिळणे, एकंदरीतच जिल्ह्याचे आरोग्य व्यवस्था चांगले राहावे या उद्देशाने होता. मात्र दुर्दैवाने आजपर्यंत हा उद्देश जिल्ह्यात यशस्वी झालेला नाही. यासाठी आदिवासी महासंघातर्फे समाजाच्या शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक, आरोग्य, अत्याचार, आरक्षण यासंबंधी सतत लढा देऊन न्याय मिळवून देत असते. तसेच जिल्ह्यातील इतर 18 आदिवासी संघटनांचे नेतृत्व सुद्धा आदिवासी महासंघ करत असून, जिल्हा रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संदर्भात मूळ तक्रारी करण्यात आल्या असून, त्यातील जिल्हा रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या परिसरात नेहमी घाणीचे साम्राज्य असते, त्या ठिकाणी स्वच्छता करण्यात यावी. परिसरातील ड्रेनेजची झाकणे तुटलेली असून त्यातून दुर्गंधी येत असते, त्यावर नियंत्रण मिळवणे, हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावरील लोखंडी पाईप हे देखील तुटले असून येणाऱ्या जाणाऱ्यांना व वाहनांना त्रासदायक आहेत. जिल्हा रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवारात वाहनांची पार्किंग व्यवस्था योग्य पद्धतीने केली जात नाही. रुग्णांच्या नातेवाईकांसाठी पिण्याच्या पाण्याची व स्वच्छतागृहाची पुरेशी व्यवस्था करावी. यासह विविध मागण्यांसाठी आज नंदुरबार जिल्हाधिकारी तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता व नंदुरबार जिल्हाधिकारी यांना आदिवासी महासंघातर्फे निवेदन देण्यात आले. निवेदनावर आदिवासी महासंघाचे महासचिव बी वसावे, डोंगर्यादेव माऊली संघर्ष समितीचे अध्यक्ष वासुदेव गांगुर्डे, आदिवासी महासंघाचे जिल्हाध्यक्ष अक्षय गवळी, युवासेना महाराष्ट्र राज्य सहसचिव मालती वळवी, महाराष्ट्र आदिवासी बचाव अभियानाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र पवार, एकलव्य युवा सेनेचे अध्यक्ष जयखंब पावरा, अध्यक्ष एकलव्य युवा सेनेचे महिला अध्यक्ष शीतल गायकवाड, बिरसा आर्मीचे तालुका अध्यक्ष राकेश वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे राजकुमार वळवी, आदिवासी स्वाभिमानी सेनेचे संस्थापक अध्यक्ष पंडित तडवी, कृष्णा गावित उपाध्यक्ष, महाराष्ट्र आदिवासी बचाव अभियान नाशिक, एकलव्य आदिवासी युवा सेनेचे कार्याध्यक्ष गणेश सोनवणे, एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष शरद सोनी, मनोज साबळे, गौतम साबळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज रोजी माननीय प्रतिष्ठा सो शासकीय महाविद्यालय जिल्हा रुग्णालयात विविध सोयी सुविधा उपलब्ध होण्याबाबत आदिवासी महासंघ विविध संघटना अंतर्गत निवेदन देण्यात आले. कारण नंदुरबार जिल्हा हा 70% आदिवासी भूगोल जिल्हा असल्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या ठिकाणी मेडिकल कॉलेज असताना देखील इथं जी काही घाण किंवा जे सुसुविधा मिळायला पाहिजे त्या सुसुविधा मिळाल्या नसल्यामुळे आज पूर्ण आदिवासी समाजाच्या विविध संघटनेच्या माध्यमाने निवेदन दिले. जिल्हा रुग्णालय मेडिकल कॉलेजच्या अवतीभोवती परिसर हे घाणेचं साम्राज्य साचलेलं आहे आणि ज्या DNला भेटून आम्ही जी चर्चा केली त्या चर्चेमध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर जे काही पहिल्या स्टार्टिंगला आपण गेटमध्ये एंट्री करत असतो तर गेटची अवस्था, तिथले जे पाईप आहे लोखंडी ते नादुरुस्त आहे, तर ते चेंजेस व्हायला पाहिजे, खूप गरजेचं आहे. इथं पाण्याचा प्रश्न असेल किंवा स्वच्छतेचा विषय असेल किंवा महिला रुग्णालयाचा विषय असेल, असे विविध मुद्दे आम्ही तिथं मांडण्यात आलेले आहे. आणि जे काही बाहेरची एजन्सी इथं काम करत आहे तर नंदुरबार जिल्ह्याच्या मुलामुलींना इथं स्थान मिळाला पाहिजे, इथं काम करण्याची सुवर्ण संधी मिळाला पाहिजे. त्यानंतर सिकलसेल ॲनिमिया जो सिकलसेलचा जो मोठा एक आदिवासी समुदायामध्ये आढळणारा एक आजार आहे, त्याचं देखील काउन्सिलिंग सेंटर इथं होणं खूप गरजेचं आहे. अशा विविध आरोग्याच्या बाबतीत व सुसुविधाच्या बाबतीत इथं DM सरांशी आमची चर्चा झालेली आहे.